आठवडी बाजार या विशेष भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आज गंगावेश मंडईमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, फळे असतील, त्याचबरोबर सणासुदीचे दिवस सुरू आहेत. काय काय त्याच्या सणासुदीमुळं बाजारपेठेमध्ये काय उलाढाल नेमकी झालेली आहे, त्याचबरोबर अनेक घटना घडत आहेत, या घटनांचाही काही या बाजारपेठांवरती परिणाम झालेला आहे का, या सर्वांचाच आज आपण आढावा घेऊया. चला तर मग.
माझं नाव अनिल अडसुळे. आपण कायमस्वरूपी म्हणजे आमचं वडिलोपार्जित धंदा आहे ह्यो. आता सणामुळे मागच्या याला दर वाढलेले कांद्यांचे, तर आता 30 रुपये किलो असे स्थिर आहेत दर. बटाट्याचे पण 30 रुपये किलोच आहे. म्हणजे सगळ्यांना वाटत होतं की कांदा दर वाढेल, तर आता काय वाढलेलं नाही, हाय तुझं दर आहे. म्हणजे 30 रुपये किलो, 100ला 4 किलो असा आपण दर देतो आहे. जास्त होलसेल जर बघितला तर ते 25 रुपयानं किलो आपण ते देऊन टाकतो आहे.
बटाट्यामध्ये कोणत्या प्रकारचा बटाटा आहे आणि त्याचे दर?
बटाटा इंदूर जर घेतला ना 35 रुपये 30 रुपयानं किलो असतो आहे. आगारा घेतला तर 20 रुपये 25 रुपयानं किलो देऊ भेटतो आहे तुम्हाला.
लसणाचे दर काय आहेत प्रति किलो?
लसूण जर मोठा तुम्ही घेतला, मोठी कुडी असते ती तुम्हाला 30 रुपयानं किलो आहे उटी लसूण, आणि तुम्हाला 20 रुपये पावशेर लहानमध्ये पाकळी असते ती मिळते तुम्हाला.
नमस्कार, माझं युवराज गुलाल भोसले नाव आहे. आणि आता दिवाळीच्या सणामध्ये आहे ना, प्रत्येक डाळी वगैरे आहेत ना, त्यांची जरा वाढ झाल्या. थोड्या डाळी कमी झाल्या, थोड्या डाळींमध्ये वाढ झाल्या. बाकी आपले चिवड्याचे पोहे वगैरे सगळे व्यवस्थित आहे, त्या दरात आहेत. फक्त ड्रायफ्रूटमध्ये वाढ झाल्या आणि बाकी मसाले जसेच तसे दर आहेत. आता गहू वगैरे तांदूळ आपण बघितला तर गहू प्रत्येकी 2-2 रुपयानं वाढ झाले. 40 रुपये गहू होता, 42 झाला आहे. वेगवेगळा दर सुरू आहे आता सध्याला. आणि तांदळामध्ये पण थोडा प्रमाणात आहे, असं काय नाही आहे की वाढ झाली आहे, त्या त्या वेळेस प्रमाणात आहे. आणि बुक्क्यांमध्ये एक चांगलीच वाढ निर्माण झाल्या, कारण की मिरची पण यावेळेस वाढ होणार आहे असा अंदाज आहे.
काय साधारण बुक्याचे दर आहेत?
बुक्क्याचे तरी बघा आता 380 रुपयानं दर सुरू आहे. ज्वारीचा बुक्का 320नं सुरू आहे आणि हळद जी आहे ती 240 रुपयानं सुरू आहे.
दिवाळीचा सण येतोय आणि या सणानिमित्त करंजी असेल, विविध पदार्थ बनवले जातात. खोबऱ्याचे दर सध्या काय आहेत?
खोबऱ्याचे दर अगदी एकदम आसमान अवकाळी झाल्यात, भरपूर दर झाला त्याचा. 360 रुपये खोबरे सुरू आहेत. आणि जे म्हणजे कमी क्वांटिटीमध्ये आहेत, म्हणजे जे थोडेसे असे असतात ते 320 रुपयांना पकडतात. 320 आणि 360 असे दोन प्रकारचे खोबरे आहेत.
त्यानंतर चिवड्याच्यासाठी लागणाऱ्या पोह्यांचा प्रति किलो दर काय आहे?
आता प्रति किलो जर होलसेलमध्ये घेतला तर 75 रुपये आहे आणि प्रत्येक म्हणजे असं किरकोळ घेतलं की 80 रुपयांना पकडतो आहे.
बाकी लाडू असतील किंवा अन्य काही पदार्थ डाळींपासून बनवले जातात, हरभरा डाळीचे प्रति किलो दर काय आहे?
हरभरा डाळ आता 100 रुपये किलो झाले आहे. बेसन 120 रुपयानं झाले आणि बाकी फराळ वगैरे लागणाऱ्या त्या वस्तू सगळ्या पण व्यवस्थित दरात आहेत. फक्त वाढ फक्त कशात झाले म्हणजे खोबऱ्यात आणि बाकी त्याला मसाला लागणारा बुक्का वगैरे याच्यात वाढ झाली आहे.
रंजना तुकाराम कंदले, राहणार सावरवाडी.
काय काय आणलंय तुम्ही?
मिक्स भाजी आणली आहे 10 रुपये ढीग. चवाळी आणली आहे 20 रुपये पावशेर. गवतीची आणली आहे 10ला 2. मोहरीची भाजी आणली आहे 10 रुपयेनं.
आणि तो
ह्यो कवाळा 60 रुपये.
तो आता आमोशाला दिवाळीत लावतात.
लावत्यात वर बांधायचा दुकानात.
अजित पाटील.
काय काय आहे?
मेथी आहे, कोथमीर आहे, पालक आहे, शेपू आहे, कांदापात आहे, बीट आहे, बीट नाही पोकळा आहे.
दर सांगा.
मेथी 30 रुपये आहे, शेपू पालक 20 रुपये आहे, कांदा 20 रुपये, कोथमीर 30 रुपये, पोकळा 20 रुपये. पालेभाजी दर आहेत असे.
वाढ झाल्या का कमी झाले?
वाढ झाले.
आवक कशी आहे?
आवक आहे थोडी, त्यातल्या त्यात बरी आहे आवक, नाही तर माल पावसामुळे सगळे गेले आहेत माल, दर वाढले.
त्यामुळे दर वाढ झाली.
जाकीर बालम बागवान.
काय विकताय?
टॅमॅटो नुसता.
काय दर आहे तो?
दर आता चांगला माल 30 रुपये किलो आहे, हलका माल 20 रुपये, 15 रुपये किलो आहे.
आवक कशी आहे टोमॅटो?
आवक भरपूर आहे, माल यायला लागले आता भरपूर.
दरात वाढ कमी काय
दरात वाढ कमी जादा आवकच्या ह्याच्यावर आहे. माल जादा आला तर दर कमी कमी होत आहे, माल कमी आला तर दर वाढत आहे.
जय तो इथं उतरेच्या भागात आली.
कुठून आलाय? काय काय आहे विकायला?
कोबी, पुलाव, दुधी, बीट 4 आयटम आहेत.
काय दर आहेत त्याचे?
ते फुलावरचे ते 15 गड्डे 300 रुपयाला.
एक घ्यायला गेलं तर काय दर आहे?
20 आहे, 25 आहे.
त्यानंतर बीट?
बीट 10-10 रुपये.
भोपळा?
भोपळा 200-250 रुपये 10 किलो, 20 रुपये, 15 रुपये.
आणि कोबी?
कोबी 100-200 रुपये 10 किलो.
कशी आवक आहे कोबी फ्लॉवरची?
जरा आवक महाग आहे, तर कोबी महाग आहे आणि माल कमी आहे, दर वाढलेले आहेत.
कमी आहे.
मार्केटला माल महाग आहे आणि गिराक तोच मागते. घेताना तिची एकताना मंदी आहे बाजारात. मार्केट आवक कमी, माल कमी आहे, पावसामुळे दर वाढल्यात. बाजारात माल शॉर्ट आहे म्हणून दर वाढतात.
बाबालाल बागवान. आलं 20ला पाव. वांगी 10ला अर्धा किलो आहे ती मोठी. शेवगा आहे 10ला एक, 15ला दोन. कोथमीर 15 रुपये. आणि बाकी काय कढीपत्ता आहे माझ्याकडे सपरेट.
काय दर आहे कढीपत्त्याचा?
कढीपत्ता हे 5-5 रुपये पेंड्या बांधतो आहे, त्याला काय हे नाही. आता पेंड्या बांधलेलं नाही. 5 रुपये, 10 रुपये असं आहे.
शेवग्याच्या शेंगा कशी बाहेरून मागवून घेताय, कसं आणताय?
आत्ता जाग्याला आता 1000 रुपये, 1100 रुपये भाव आहे.
भावात
आत्ता हे राहिले म्हणून आता आम्ही देऊन टाकतो आहे, पण तसं आम्ही 10 रुपयाला एक विकतो आहे, पण आता ते 10ला 15ला दोन विकतो आहे.
आवक कशी आहे त्याची शेवग्याच्या शेंगेची?
की 1100 रुपये आत्ता भाव आहे मार्केट यायला. 11 महाग आहे.
महाग आहे.
1100 रुपये 10 किलो, 10 किलो 1100. रोजचा दर 1100, 1000, 1200 हे लेवल. वांगी 500, 600 असं दर असतं, कमी जास्त.
कमी जास्त होत राहत.
आता ही मोठी वांगी आहेत, हे राहिल्यात म्हणून 40 रुपये किलो विकले, आता 20 रुपये किलो. म्हणजे राहिलेला आता काय ठेवून उपयोग नसतो ना, ती देऊन टाकते. बाकी काय असतं.
माझे नाव विनायक केरबा बाबर, राहणार फुलेवाडी. माझ्याकडे सगळी व्हरायटी असते, पालेभाजी आणि वजनी भाजीभर.
आता वजनी भाजीचे दर महाग आहेत आणि कोथिंबीर पण महाग झालेली आहे. कोथिंबीर पण आता शॉर्टेज झालेली आहे, त्यामुळं 30 रुपये 25 रुपये हा भाव चाललेला आहे. आता ही सीजने वाईज भाजी आहे रानकारली, करटुले म्हणतात, दोन त्याला नाव आहे, करटुले आणि रानकारली. ती 80ला पाव असते, 60ला पण पाव आहे. सीझन वाईज भाजी असते ती. आणि गवारी आता 40ला पाव आहे, बिनीज 20ला पाव आहे. म्हणजे आता सगळे 20च्या पुढेच पावशेर भाजी चालू आहे.
महागलेत दर वाढ झाले.
मागले दर वाढलेत पावसामुळे, काय भाजी गेलेली आहे पावसात, त्यामुळे दर वाढलेले आहेत.
रानकारलीबद्दल सांगितलं, त्यांचा दर इतका महाग असण्यामागचं कारण काय?
ते जंगलात असते, म्हणजे ते शेती करून येत नाही, ते रानकारलं जंगलीच असते, त्याला औषध नाही काय नाही, आणि ते औषधी आहे त्यामुळे ते जास्त घेतात लोक.
आपण कुठून आणता ती की बाजारपेठेमध्ये उपलब्ध असतात?
नाही, ते राधानगरीकडनं येते, आपल्याला मार्केटला नाही मिळत. शेतकरीच राधानगरी ते जंगलात जातात लोक आणि ते घेऊन येतात.
तरी या वर्षीच्या सीझनला त्याची आवक कशी आहे?
आवक ह्यावेळी जरा कमीच आहे, कमीच म्हणजे भरपूर कमी झालेले आहे आवक.
माझं नाव अरबाज बागवान आहे. अरबाज इम्तियाज बागवान नाव आहे.
काय काय आहे तुमच्याकडे फळांमध्ये?
आपल्याकडे बघा आता मोसंबी आहे, सफरचंद आहे, सीताफळ आहे, परत पेरू आहे.
सध्या फळांची आवक कशी आहे?
आवक तर आहे, जास्त आहे आवक. चांगले पण फळं पण चांगली यायला लागलेत आता. आवक पण भरपूर आहे.
दर काय आहेत प्रति किलो?
आता सफरचंदचा दर बघायला गेला तर काश्मीर चालू आहे ते 120 रुपये, आपलं शिमला चालू आहे ते 120 140 चालू आहे आणि सीताफळचं आहे ते 40 रुपये, 50 रुपये, मोसंबी 100 रुपये किलो. अशा पपई काय आहे आपलं 30, 40, 50, लहान मोठी.
पपई?
डाळिंब काय 100 रुपये किलो, 120.
आसुर्ले पोरलेच आम्ही तिथून आम्ही दररोज इकाय येतोय. घरच्या म्हशी आमच्या 7-8 आहेत. हे 20 रुपये पावशेरनं 200 मिली 20 रुपये घेतला तर 80नं घालतोय. लोणी दही लोणी 120 रुपयानं पाव किलो घालतोय. किलो घेतला तर 400 रुपयानं घालतोय. अंडी 7 रुपयाला 8 रुपयाला एक विकतोय. 96 रुपये डझन, 100ला 13 करून देतोय. ताक बी 25 रुपये लिटर देतोय. दूध 70 रुपये लिटर विकतोय.
अंडी कुठली, कसली अंडी?
अंडी आम्ही 2 नंबरमधली अंडी.
आज आपण फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील यांचे दर जाणून घेतले. फळभाज्याही महागलेल्या आहेत, पालेभाज्याही महागलेल्या आहेत. त्याचबरोबर फळांचाही आढावा घेतला. फळांचे दर मात्र काहीसे स्थिर असल्याचं आपल्याला जाणवलं. त्याचबरोबर आता दिवाळी येते आहे आणि दिवाळीच्या सणानिमित्त विविध पदार्थ बनवले जातात. किराणा मालामध्ये मात्र काही पदार्थांमध्ये दरवाढ झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, सोबत वैभव चौगले.